हाय युट्यूब फॅमिली, बनवायला घेतलेली आहे कोबी. मी कशी बनवते बघा आणि तुम्ही पण नक्की बनवा. तर बघा आता रेसिपी. स्टार्टिंगला अशी भाजून घ्यायची मस्त. बघा किती छान नरम अशी भाजून घेतलेली आहे. आता याला द्यायची फोडणी. चालू झाली आहे फोडणी द्यायची प्रोसेसिंग. हे बघा मस्त असं हिरवी मिरची टाकलेली आहे आणि मिरची मी थोडी टाकली आहे जास्त प्रमाणात, कारण आम्हाला खायचं आहे तिखट. बघा मस्त असं फ्राय करायचं. कसं फ्राय झाले मस्त छान. कढीपत्ता पण घे पटकन. हे टाकला कढीपत्ता. आला का आवाज? तड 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 मस्तपैकी. आता याच्यात टाकणार आहे मी टोमॅटो. आता याला मस्त फ्राय करून घ्यायचं आता छानपैकी. आणि याला लवकर फ्राय करायचं असलं ना तर ह्याच्यामध्ये टाकायचं थोडस मीठ, थोडस, म्हणजे हे लवकर नरम होते आणि याचा ना हिरव्या मिरचीचा ठसका पण नाही होणार जास्त. ह्याच्यात टाकायची थोडीशी हळद. हे बघा हळद पण मी याच्यातच टाकते तेलात, मस्त मिक्स होणार. बघितलं? आता ह्याच्यात टाकायची कोबी जी आपण जी फ्राय करून घेतली ती. वरून टाकायची कोथिंबीर आणि आता ह्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा आता टाकायचं थोडंसं मीठ. आता करा मिक्स मस्तपैकी. कशी दिसते बघा कोबीची भाजी, छान ना? कमेंट करा. झाली माझी कोबीची भाजी. व्हिडिओ आवडला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि रेसिपी आवडली तर नक्कीच घरी बनवा. Bye bye.